12 वाजता मी शेतात आले, कारण सकाळी ना रिमझिम रिमझिम पाऊस होता, तरी पण किती छान असं वातावरण झालेलं आहे. आणि कामुण्याच्या फुलाला किती छान फुलं आले पहा, खूप मस्त. आणि याला कामुन्या पण आलेल्या आहे, मी दाखवते. आणि या कामुन्या पिकल्या ना तर खूप छान लागतात. आणि बोरीला पण छान फुलं यायला लागलेले आहेत. आणि आज मला ना शेतामध्ये मिरच्याचं रोप लावायचं आहे. मिरच्याचं रोप आणलं मी, घरी टाकलं होतं, तर ते लावते आता. आता रोप लावायचं, पण बरंच रोप आहे, तर मला खूप वेळ लागन. तर काय करते, तो रोपाला मी थोडंसं याच्यामध्ये पुरून ठेवते, म्हणजे मग हे रोप हिरवं राहील. त्यामुळे असं ठेवलं तरी चालतं. आता जे राहिलेलं रोप मी बाजूला घेतलं काढून. आता सगळीकडे सारखे आहे, पण जिथं तूट आहे ना, अशी तुटीवर हे लावायचं मला. तर याला काय करायचं, हे पहा, हे किती छान दिसत आहे ना. आणि याला इतक्या छान मिरच्या आहेत. त्यानंतर पण जो शेंडा आहे, हे शेंडा मी तोडून घेते. आता स्टँड नाही शेतात, कशाचं स्टँड, आणि आत्या पण नाही, आत्या गावाला गेलेल्या आहेत, त्यामुळे मी एकटीच आले. पहा, शेंडा खुडून घेतला असा. शेंडा खुडला ना तर याला पटकन रोप वाढ होण्यासाठी मदत होते, त्यामुळे शेंडा खुडून घ्यायचा. चला आता आपण हे रोप लावून घेऊ, हे बाकीचं राहू देऊ इकडे. कोंब उपटून बाजूला जरी टाकला ना, तो हिरवं व्हायला वेळ लागत नाही. ही निसर्गाची ताकद आहे. तर तसंच मिरचीचं रोप मी घरून उपटून आणलं आणि इथं लावलेलं आहे. आणि आता दुसऱ्या वेळेस मी या शेतात येईन ना, त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल की रोप लागलं की नाही. आणि हे लागणारच आहे, कारण मिरचीचं रोप, वांग्याचं रोप लावलं ना ते लागतं. आणि घरच्या शेतामधले मिरची वांगे खायला ना खूप मस्त राहतं, एकदम नैसर्गिक आणि ताजं ताजं राहतं. आता बाजूने मी याला थोडंसं खुरपून घेते, म्हणजे जेव्हा आम्ही सरकी खुरपू तेव्हा हे खुरपायची गरज नाही पडणार आणि नंतर याच्या मुळ्या पण ढिल्ल्या होणार नाही. त्यासाठी आधी खुरपून घेतलं आणि मस्त आपलं रोप छानपैकी लागलेलं आहे. तुम्ही लावता का नाही शेतामध्ये तर मला कमेंट करून सांगा. आणि शेंडा पण खुडून घेतला. शेंडा खुडला ना तर पटकन याची वाढ होते आणि पटकन याला फुटतं, त्यामुळे शेंडा खुडून घ्यायचा कोणतं पण रोप लावलं तर. आणि पहा भेंडी, रानभेंडी केवढी झाली. आणि आम्ही घरी पण भेंडी लावलेली आहे, म्हणजेच जे सव्वा महिना पीक येतं ना ते पीक लावलेलं आहे, सव्वा महिन्याचं रोप लावलेलं आहे. आणि इथं पण बऱ्याच ठिकाणी टाकलं पण ते काही आलंच नाही. दिसेल आता पुढच्या खुरपणीच्या, आता मला दिसते. लय फुटकर आहे हो ही.
त्याच्यामुळे मग झाडं टाकली.
हो ना, लयच फुटकर आहे.
त्याच्यामुळे नाही घेतली मी याला.
काय आला?
खायला.
हो, खायला लय फुटकर आहे ती, त्यात तर हे बी आहे. आज आम्ही कडूळ टाकला ह्या शेतामध्ये, बैलाला खायसाठी आमच्याकडे काहीच नाही राहिलं. गवत लावलं असतं तेव्हा काका पाळी घालतात पहा आमची.
तिकडे पदर टाकायचा गोऱ्या पलकट खेटून. गोऱ्या तिकडे खेटून पदर टाकायचा, मग खेटून आवते तिकडे. तर माझा
एवढा लांब थोडंच यायचं.
थैली काय नाही. तिकडे लय डायरेक्ट आहे.
सगळ्यात भारी ऋतू म्हणजेच पावसाळा. पावसाळा ना खूप छान असतो, म्हणजेच सगळीकडे असं हिरवं हिरवंगार आणि वाळलं जरी झाड असेल तर त्याला पालूर फुटते, फुलं येतात, काही फळं येतात आणि खूपच छान असतं. तर हे पहा आमच्या बाबळीच्या झाडाला, <laughs> बाबळीच्या झाडाला म्हणजे आमच्या वावर शेतामध्ये बाबळ आहे, तर त्याला किती छान फुलं आलेले आहेत पहा. आणि आमुषा असली ना तर आमुषाच्या दिवशी आपण जे दिवे घासतो आणि दिव्याचं पूजन करतो, तर त्या दिव्याला ना तर हे फूल वाहावं लागतं. हे फूल त्या दिव्याला जर तुम्ही अर्पण केलं तर चांगलं असतं असं म्हणतात. तर या बाबळीच्या गोड बाबळ आहे, गोड बाबळीचं फूल तुम्ही नक्कीच जेव्हा दिवे घासून दिव्याचं पूजन करता तेव्हा हे फूल तुम्ही देवाला अर्पण करीत जा. म्हणताना कुठं भेटेल, जर शेतकरी असाल तर शेतात भेटतं आणि आमच्या खेडेगाव असेल तर खेडेगावामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा गोड बाबळ असते. तर ह्या बाबळीचं फूल एकदा तरी नक्की दिव्याला वाहून पहा तुम्ही, बरेच मान्यता आहे. तर मला काही माहीत नव्हतं, पण मी केंद्रामध्ये माझी ताई जाते तर ते ताईने मला सांगितलं होतं, तर मी वाहत असते. आणि मी आधी पण दाखवलं तुम्हाला कामुन्याचं झाड. तर हे पहा, इतक्या छान कामुन्या आल्या ना, मी एकदम जवळून दाखवते तुम्हाला. आणि खूप छान लागतात ह्या पिकल्याच्या नंतर. तोडून पाहू आपण. हे पहा तोडल्या, मी तोडून माझ्या हातातून गळून पण गेल्या. आणि यंदा ना कसं काय झालं काय माहिती, फुलं आलेच नाही जास्त, कारण जे झाडं होते ना ते यंदा खूप उन्हाळा होता तर ते जळून गेले. आता थोडे थोडेच आहे. तर हे फुलं ना आम्ही लहानपणी ना असे तोडून न्यायचो आणि याचे हारं वगैरे करायचो. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा खूप वेगळं होतं, म्हणजे परिस्थिती नव्हती ना असे काही नवीन नवीन बाजारातून आणायची, मार्केटमधून आणायची. तर आपले जे खेळ असतात, आम्ही भुलाबाई मांडायचो ते ना, तर असेच फुलं शेतातून न्यायचे आणि याचे गजरे करायचे, असं त्या देवासमोर असे वाहायचे. खरंच खूप भारी होतं बालपण. आता काय खरं नाही असं वाटतं मला, जे लहानपणी असतं ते. आता कराच्या भाकरी खायच्या, नुसतं संसारात मग्न. चला, व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू राहा, व्हिडिओ खूपच छान होईल.